जसजशा निवडणुका जवळ येत आहेत, एक काल परवाकडे पहिला टप्पा पार पडला पूर्व विदर्भातला, आणि यापूर्वी कधीतरी ज्या ज्या वेळेला माझ्या शेतकऱ्यांवरती संकट आलं, आता सुद्धा पाऊस कधी येईल माहिती नाही मला, पण ज्या ज्या वेळेला आपत्ती आली, आता गेल्या आठवड्यामध्ये सुद्धा अवकाळी झाला, तेव्हा कधीतरी नरेंद्र मोदी तुमच्या शेतीचे होते काय? आता ते फिरतायत, सगळीकडे फिरतायत. का फिरतायत? कारण राम राम आमचा घ्यावा, आम्ही जातो आमच्या गावा. सगळ्यांना राम राम करण्यासाठी फिरतायत. राम राम पाहुणं, आता चाललो माझ्या गावा. म्हणजे त्यांना शेतकरी आत्महत्या करतायत. हा जो विदर्भाचा पट्टा आहे, मराठवाडा आहे, खास करून हा अमरावती महसूल, इथे शेतकऱ्याच्या जास्तीत जास्त आत्महत्या होत आहेत. कधीतरी या शेतकऱ्याच्या कुटुंबियांच्या अश्रू पुसायला मोदीजी तुम्ही आला होतात, अमित शाह तुम्ही आला होतात. त्या गद्दार घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना विचारतोय की तुम्ही कधीतरी या शेतकऱ्यांच्या अश्रू पुसण्याचं काम विचार तरी केला होतात? अरे आम्हाला फक्त 2.5 वर्ष मिळाली होती महाविकास आघाडी म्हणून, पण त्या 2.5 वर्षामध्ये सुरुवात करतानाच मी मुख्यमंत्री होतो, कोणी मागितलं नव्हतं, पण 2.5 वर्षामध्ये 2 लाखापर्यंत पीक कर्ज आपल्या सरकारने तुम्हाला मुक्त केलं होतं की नाही ते सांगा.